आभा Aura शरीररश्मी.
Buddhaṃ Namami Dhammaṃ Namami Saṅghaṃ Namami.
अनेकदा बुद्धांच्या चित्रात, शिल्पात आपणाला भगवान बुद्धांच्या शरीराभोवती किंवा डोक्यामागे आभा तेजोवलय रेखाटल्याचे दिसण्यात येते. ही आभा काय असते? खरोखरच भगवान बुद्धांच्या शरीरातून अशा प्रकारचे रंगीत तेजोवलय बाहेर फेकले जात होते? उत्तर आहे होय. भगवान बुद्धांच्या पावित्र्याच्या सामर्थ्यामुळे त्यांच्या शरीरातून तेजस्वी आभा प्रकट होत असे. त्यास बुद्ध रश्मी असे म्हणतात. त्यात सहा रंग असतात. निळा, पिवळा, लाल, भगवा, सफेद आणि हे सर्व एकत्रित रंग म्हणजे पभासरा. धम्मध्वजाचे रंग म्हणजेच बुद्धांच्या शरीरातून बाहेर पडलेले रंगीत तेजोवलय. हे तेजोवलय लहरींच्या स्वरूपात असतात. सर्व अर्हत तसेच ज्या व्यक्तीचा आध्यात्मिक विकास अधिक असेल त्यांचीही आभा तेजस्वी असते. भगवान बुद्धांच्या शरीरातील तेजोवलयासंबंधी उल्लेख महापरिनिर्वाण सुत्तात मिळतो. जेव्हा भंते आनंद तथागतांच्या शरीरातून तेजस्वी आभा निघत असल्याचे कारण विचारतात, तेव्हा बुद्ध त्यांना सांगतात, दोन प्रसंगी हे अलौकिक तेज प्रकट होते. पहिल्यांदा सम्यक संबोधी प्राप्त होताना व दुसऱ्यांदा त्यांच्या परिनिर्वाणाच्या रात्री. माझ्या अल्प माहितीप्रमाणे प्रथम बुद्धाची मूर्ती ही कनिष्काने बनविली, त्यात सुद्धा भगवान बुद्धांच्या डोक्यामागे एक आभा दाखविली आहे. आज ख्रिश्चन असो वा हिंदू देवदेवता, प्रत्येक देवांच्या मागे किंवा शरीराभोवती आभा दाखवण्याचा प्रघात इथूनच पडला. त्या तेजोवलयाचा उगम बौद्ध शिल्पकलेत आहे. आधुनिक विज्ञान या आभाची पुष्टी करतो काय? Doctor Baron Carl Ludwig von Reichenbach, D R Baron Carl Ludwig von Reichenbach या शास्त्रज्ञाने ओडिक फोर्स, ओडिक फोर्स नावाचा एक प्रयोग केला. त्यात त्याला असे आढळले की प्रभावलय ही एक नैसर्गिक गोष्ट आहे. सर्व मानवी प्राणीमात्रातच नव्हे तर चराचरांतील सर्वच वस्तूंमध्ये प्रभावलय आहे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.